जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. नवेचे कदा ग्रंथची अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिनावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ, कदाचित ग्रंथातील ज्ञान वेचा म्हणजे आत्मसात करा असंही काही नाही, तर ग्रंथातील ज्ञान घ्या असंही नाही. मुखातून नाम घेतल्याने काही कष्ट नाही. परमेश्वराचे नाव घेता कोणत्याही कष्ट लागणार नाही. या उलट आपल्या मागे लागलेला महाघोर मिटेल, आपला संसार शत्रू झिजेल. आणि जर आपलं एवढं मोठं संकट बाजूला सरकत असेल तर आपण आपल्या परमेश्वराचे चिंतन करावे आणि म्हणून नेहमी सकाळी परमेश्वराचे चिंतन करावे, भजन करावे, आपण आपला राम स्मरावा, असं या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेलं आहे. ते म्हणतात की आपण जर एखाद्या वेळेस ग्रंथातील ज्ञान नाही आत्मसात केलं तरी चालेल, आपण ग्रंथ नाही वाचले तरी चालेल, पण आपण रोज मुखातून परमेश्वराचे नाव घ्यावे, नामस्मरण करावे, परमेश्वराचे आठवण काढावी आणि आपण असे केल्यामुळे आपला संसार शत्रू झिजेल, आपले मोठे संकट बाजूला सरेल. आणि म्हणून आपण कायम परमेश्वराचे नामस्मरण चिंतन करावे, नेहमी सकाळी आपण भजन करावे, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.